पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या भाजपात दाखल. जयश्री पाटील यांचा चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश. जयश्री पाटील वसंतदादा पाटील यांच्या नातसून. काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ अशी सांगलीच्या वसंतदादा घराण्याची ओळख. मात्र माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून आणि काँग्रेस बंडखोर नेत्या जयश्री मदन पाटलांनी अखेर भाजपात प्रवेश केलाय. भाजपाचे ज्येष्ठ नेते व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सांगलीत औपचारिक पक्षप्रवेश पार पडला. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसह जयश्री पाटील यांचा पक्षप्रवेश मुंबईत होणार आहे. जयश्री पाटील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष असून त्या स्वर्गीय माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी आणि सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या वहिनी आहेत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा आदेश डावलून जयश्री पाटलांनी विशाल पाटलांचा जाहीर प्रचार केला होता. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी करत जयश्रीताई पाटलांनी विधानसभेची निवडणूक देखील लढवली होती. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा पराभव झाल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून जयश्री पाटील यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं होतं. यानंतर जयश्रीताई पाटील या कोणत्या पक्षात जाणार याबाबत गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्याबाबत कार्यकर्त्यांचा आग्रह होता. मात्र भाजपाने जयश्री पाटील यांना आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलं आहे. सांगलीत जयश्री पाटील यांच्या घरी जाऊन मंत्री चंद्रकांत पाटलांनी जयश्रीताई पाटील यांच्याशी चर्चा करत त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब करत औपचारिक पक्षप्रवेश उरकून घेतला आहे. जयश्री पाटलांच्या या निर्णयामुळे काँग्रेसला सांगली महापालिकेत मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या माजी नगरसेवकांचा एक मोठा गट जयश्री पाटील यांना मानणार आहे. हा गट जयश्री पाटील यांच्यासोबतच भाजपा प्रवेश करेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.
की गेली 10 वर्ष मी राजकारणात आहे.
आणि काँग्रेस पक्षांनी निलंबित आपल्याला केलं, त्यामुळे कुठल्या तरी पक्षात आपल्याला जायलाच पाहिजे. आणि मला भारतीय जनता पक्ष हे आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा, आपल्याबरोबर राहणारा असा नेते ते आहेत. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला. कारण तुम्हाला माहिती आहे की चंद्रकांत दादा स्वतः इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं. तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कसं पुढे जाता येईल किंवा आपल्या सांगलीचं भलं कसं होईल यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे एवढंच सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा आणि त्यांनी ते मान्य पण केलं. आणि तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल याचा मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्द त्यांनी दिल्यामुळे मी आता भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे.
14पासून मोदींवर आणि देवेंद्रजींवर विश्वास जो लोकांचा निर्माण झाला, विशेषतः जयश्री वहिनींसारख्यांची नेक्स्ट जनरेशन, त्यांनाही दिसतंय की पुढची 20-25 वर्ष खालीवर खालीवर डबल इंजिन सरकार हेच आहे. राजकारणामध्ये राहणाऱ्या माणसाला फार दिवस सत्तेच्या दूर राहता येत नाही. संस्था असतात, माणसं असतात, प्रश्न असतात, विकासाची कामं असतात आणि त्यामुळे आत्ताचं महाराष्ट्राचं सरकार कोणी भविष्यकारांनी जरी सांगितलं तरी ते काय 29 शिवाय जात नाही. दिल्लीतलं सरकारसुद्धा 29 शिवाय जात नाही. अशा वेळेला ज्यांचं संस्था जीवन आहे ते बरा ऑप्शन.